बार्शी शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खून प्रकरणात तब्बल सत्तावीस वर्षापासून फरार असलेल्या आरोपीस बार्शी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केली. विनायक साहेबराव फुरडे, राहणार कंदलगाव, सध्या राहणार ठाकडेवाडी, कसबा पेठ, बार्शी असे आरोपीचे नाव आहे. याला जिल्हा व सत्र न्यायालय Solapur यांनी पाच वर्षाची सक्त मजुरी, रुपये दोन हजार दंड अशी शिक्षा ठोठावली होती. सदर शिक्षेविरोधात आरोपीने उच्च न्यायालय मुंबई येथे जामिनाकरिता अर्ज दाखल केले होते. त्यानुसार आरोपीला जामीन मंजूर झाला होता. मात्र आरोपी न्यायालयात हजर न राहता मुंबई व ठाणे परिसरात राहू लागला. यानंतर आरोपी फरार झाला होता. विनायक फुरडे सत्तावीस वर्षापूर्वी फरार झाला होता. न्यायालयाने अटक वॉरंटी जारी करून पोलिसांना त्याला अटक करून न्यायालयात हजर करण्याचे आदेश दिले होते. बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपासाची दिशा आखली. बार्शी पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार प्रल्हाद अकुलवार यांना गुप्त माहिती मिळाली. सत्तावीस वर्षापासून फरार आरोपी हा मूळ गावी कंदलगावात आहे. गुप्त माहितीच्या आधारे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आरोपी विनायक फुरडे हा कंदलगाव येथे असल्याचे समजले. तत्काळ कारवाई करत गुन्हे प्रकटीकरण पथकाने अत्यंत शिताफीने.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.